Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कंपोस्ट खतं जे आहे ते कंपोस्ट खतामुळं व जमिनीमध्ये ओलावा टिकून राहत नाही आहे. म्हणजे असं होतं आहे की कंपोस्ट खत आपण वापरले, मळीसारखे खत जे आपण वापरलेलं आहे त्या मळीमुळे काय होतं आहे की आपल्याला सारखे सारखे पाणी हे प्लॉटला द्यावं लागतं आहे आणि जे मळीमध्ये जी हीट आहे त्या हीटमुळं जी माती आहे ती ताबडतोब ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की म मळी असेल किंवा कोंबडी खत असेल या खताचा जास्त वापर केल्यामुळे की त पाणी जे आहे तर पाणी देणं फार गरजेचं आहे. म्हणजे कमी पाणी दिल्यामुळे जे मळीचा जादा वापर केल्यामुळे जे आले जे कुजण्याचं जे प्रमाण आहे ते हे जास्त झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने काळजी घ्या. काळजी घेत असताना एक असं करा की लागवडीच्या आपलं पाणी जे आहे पाणी एक दिवसाआड, दोन दिवसाआड, दीड तास ते दोन तास असं पाण्याची कंडिशन ठेवा. ओलावा हा सारखा कायम ठेवा. त्यामुळे काय होईल की जे आहे आपलं आले लागणार नाही, कारण की जे मळीमुळं मळीचं काम असं आहे, मळी पाण्याच्या संपर्कात आली म्हणजे ओलावा तयार झाला, जमिनीमध्ये ओलावा तयार झाला की मळीचे कार्य त्या दिवशी बसून चालू होऊन जाते. जसं शेणखताचं त्याच्या उलटा आहे, शेणखताचं एक टप्प्याटप्प्यात लाग म्हणजे काम करायला चालू करतं, पण मळी तसं नाही, मळी ताबडतोब काम करायला चालू करते. मळीचा पॉवर जेमतेम हा दीड ते दोन महिने सारखा राहतो, त्यानंतर कमी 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 होत चालतो आणि नंतर मग काही अडचणी ह्या जास्त येत नाही. सुरुवातीच्या दोन महिने आपल्याला जमिनीमध्ये ओलावा ठेवणे हा फार गरजेचा आहे मातीत, आणि मॉइश्चर असलं तर आपल्या आले पिकाला हे अडचण येणार नाही शेतकरी मित्रांनो. आता आपली जे आले आहे आता हे थोडं थोडं दिसायलाही चालू झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, आणि आज आठ ते पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचं पुन्हा आले आपल्याला हे म्हणजे एक चार ते पाच दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचं आले हे दिसन. आपण रोज दोन ते दोन दिवसाआड दीड ते तीन तास अशी मोटर आपण चालवतोय, म्हणजे पाणी आपण चालवतोय. ओलावा हा सारखा टिकून धरतोय, कारण की मान्सूनचं पाणी अजूनही आपल्याकडं पाहिजे त्या प्रमाणात नाही. काही भागामध्ये लागवड करून दिलेली आहे पण अजूनही पाणी नाही, विहिरीचंही पाणी नाही सोडायला, वरतूनही पाणी नाही. अशा शेतकऱ्यांना फार म्हणजे अडचणीचा काळ आता हा आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागामध्ये परत असं झालेलं आहे, पर शेतकऱ्यांच्या म्हणजे जे आपल्याला फोन येतात, डेली फोन चालतात, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कंदकुजीचा प्रादुर्भाव हा जास्त झालेला आहे. कंदकुजीचा प्रादुर्भावामध्ये लोकांनी म्हणजे काय केलेलं आहे की एक कीटकनाशक, बुरशीनाशक आपल्या पद्धतीनं द्यावं. त्यानंतर ह्युमिक ॲसिड असेल, ह्युमिक ॲसिडचा वापर करावा. त्यानंतर जे पुढं आपण जसं जसं शेड्यूल पुढं चालेल तसं तसं आपण हे देत राहू. म्हणजे पहिले सुरुवातीला हे दोन देणं फार गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि काही शेतकऱ्यांचे प्लॉट अजून जर्मिनेशन झाले त्यांनी फवारणीची तयारी करा. म्हणजे जे सारखे उगून आले शंभर टक्के जर्मिनेशन झाले त्यांनी एक फवारणी, एक एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक व एक मायक्रोन्यूटन असेल तर या पद्धतीची फवारणी आपली करून घ्या, जेणेकरून प्लॉट स्टेबल राहील, अळीचा प्रादुर्भाव हा जास्त काही होणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.